देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नमो चषक दोन हजार चोवीसचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव येथील स्थानिक नगर परिषद श्यामप्रसाद मुखर्जी सभागृहात सव्वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. नमो चषकांतर्गत देशभरातील खेळाडूंसाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. देशातील ग्रामीण भागात राहणाऱ्या खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी उपलब्ध व्हावी यासाठी ही स्पर्धा अत्यंत महत्त्वाची असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. शेगाव येथे पार पडलेल्या या स्पर्धेतील नमो चषक बुद्धिबळ, कॅरम या क्रीडा प्रकारात युवक युवतींनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. नमो चषकाच्या माध्यमातून सुदृढ भारत, निरोगी भारत राहो अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना आहे आणि नेहमीच त्यांच्या माध्यमातून भविष्यातील भारत घडवण्यासाठी ते प्रयत्न करीत असतात. त्यामुळे नमो चषक स्पर्धेला देशभरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील ह्या स्पर्धा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वामध्ये संपन्न होत असून स्पर्धेला मतदारसंघात युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
नाव चिन्मय महेश शर्मे. मी अ, श्री संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये थर्ड इयर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे आणि आज इथं बुद्धिबळच्या स्पर्धेत आलो आहे. अत्यंत चांगला अनुभव होता आतापर्यंतचा आणि अजूनही राहील अशी मी अपेक्षा करतो. खेळ एकदम चांगलेत रमलेत आणि अ, अपेक्षा आहे की एखादं बक्षीस अ, मिळावं आम्हाला. आम्ही सगळे विद्यार्थी आलो आहेत इंजिनिअरिंग कॉलेजमधून आणि आम्ही कॉलेजची टीमच आलो आहे तसं तर, आणि खेळायसाठी खूप आतुर आहे.
तुम्हाला काय वाटते खेळाविषयी, तुम्हाला काय वाटते?
लहानपणापासून खेळतोय मी हा खेळ. अ, याच्यात लोकांना दिसतं की फक्त डोकं लागतंय, पण खूप जास्त एक्सटर्नल फॅक्टर्सही असतात, जसं की तुमची फिजिकल हेल्थ ही काही प्रकारे मॅटर करते. ह्या गोष्टी दिसत नाहीत आणि जे बोर्डवर बसल्यावर जे प्रेशर येतं हे बाहेरच्या प्रेक्षकांना अनुभवता येत नाही. हे हा जो अनुभव हा अनुभव आहे हा खेळा अ, जो खेळाडू आहे त्याला साक्षात खेळल्यावरच येतो. अ, मी प्रत्येकाला अनुरोध करेल की कमीत कमी त्यांनी आयुष्यात एकदा बुद्धिबळ हा खेळ खेळला पाहिजे.
वीस अंतर्गत संपूर्ण भारतभर आपापल्या मतदारसंघाच्या स्तरावर विविध प्रकारचे खेळांचे सामने व कलागुणांना वाव देण्यासाठी नमो चषकाचे आयोजन हे भारतभर करण्यात येत आहे. आपल्या इथे जळगाव जामोद विधानसभेमध्ये डॉक्टर संजयजी कुटे यांच्या नेतृत्वात, यांच्या निर्देशानुसार सगळे खेळांचे सामने मतदारसंघात विविध ठिकाणी पार पडत आहेत. त्यातील बुद्धिबळ आणि कॅरमची स्पर्धा ही आज येथे टाऊन हॉल शेगाव घेण्यात येथे घेण्यात येत आहे. तसेच रनिंगची स्पर्धा सकाळी उत्साहात I T I कॉलेजच्या बाजूच्या ग्राउंडवर पार पडली. देशातील सर्व खेळाडूंच्या कलांचा, त्यांच्या कलागुणांचा, त्यांच्या क्रीडात्मक कल्पकतेचा गौरव व्हावा या उद्देशाने भारतीय जनता पार्टी समस्त भारतभर ही नमो चषक नावाचे खेळ राबवत आहे.